नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मांसाहार का करू नये यांचे दत्तगुरूंनी केलेले विवेचन आपण जाणून घेणार आहोत. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. एक गुरुदेवांच्या शेजारी एक गृहस्थ राहत होता. त्यांनी एक कुत्रा पाळलेला होता. त्या कुत्र्याला रोज मांसाहार लागत असे. एकदा त्या दादांना बाहेर गावी जायचे होते, पण कुत्र्याला कोण सांभाळणार म्हणून त्यांनी गुरुदेवांना विचारले. गुरुदेव म्हणाले, ठीक आहे, आम्ही सांभाळू त्याला. तेव्हा त्यांनी कुत्र्याला मांसाहार लागत असल्याचे सांगितले. गुरुदेव हसले आणि म्हणाले की काळजी करू नका. दोन तीन दिवसांनी दादा परत आले आणि कुत्र्याला घेऊन गेले. त्याला खायला दिले, पण कुत्रा काही केल्या खात नव्हता. म्हणून यांनी सद्गुरूंना विचारले की तुम्ही याला काय खायला दिले की हा मांस खायला तयार नाही? सद्गुरू हसले आणि म्हणाले की मी तर फक्त दूध आणि भाकरी खायला घातली. जर दोन दिवस सद्गुरू बरोबर राहून कुत्र्यासारखा प्राणी बदलू शकतो तर आपण का नाही बदलायला? सद्गुरू म्हणाले की उकळून गार केलेले पाणी जर आपण पितो तर ते पचायला चार तास लागतात, साधे पाणी पचायला आठ तास, शाकाहारी जेवणाला बारा तास, तर मांसाहार जेवायला बहात्तर तास लागतात. मग आपणच ठरवायचे आपल्यासाठी काय योग्य आहे. सद्गुरू म्हणाले की मातीमध्ये दोन खड्डे तयार करा. एका खड्ड्यात मांस आणि दुसऱ्या खड्ड्यात कोणतेही धान्य टाका. तीन दिवस त्याला पाणी घाला. चौथ्या दिवशी बघा, धान्याला अंकुर फुटला असेल तर मांसामध्ये किडे पडले असतील. जेव्हा एखादा प्राणी मरणात येतो तेव्हा त्याच्यामध्ये क्रोध आणि मरण्याची भीती यामुळे रासायनिक द्रव्ये तयार होतात, जी आपल्यासाठी हानिकारक आहेत. जर आपण आपले कोणी नातेवाईक मेल्यावर त्यांना किचनपर्यंत नेतो का? नाही. याउलट मारलेला प्राणी किचनमध्ये नेऊन शिजवून खाल्ला जातो. याहून अधिक सद्गुरू म्हणाले, मिक्सरचे जे छोटे भांडे असते त्यात गृहिणी चटणी वगैरे बनवते, पण त्याच भांड्यात जर हळकुंड बारीक केले तर भांड्याचे पाते सैल होते. तसेच आपल्या दातांचे पण आहे. मांसाहार करताना दातांना जास्त त्रास होतो, मग पुढे जाऊन लवकर दात पडतात. कोणी म्हणेल की दातांचे सुळे मांसाहार करण्यासाठी तर आहेत, पण सद्गुरू म्हणाले ते सुळे कठीण फळं खाताना तोडता यावी म्हणून आहेत. आता आपण ठरवा की जर सद्गुरू एवढी योग्य शिकवण देत आहेत तर आपण त्याबद्दल विचार नको करायला, करायलाच हवा. शरीराला अनाश अनावश्यक गोष्टीपासून दूर राहायलाच हवे. मग तो मांसाहार असो, व्यसन असो व नकारात्मक विचार असो, त्यांचा त्याग हा करायलाच हवा. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.